आज टाकळगावमध्ये या ठिकाणी आयोजित इस्तेमाची पूर्ण तयारी झालेली आहे नियोजन झालेलं आहे या नियोजनात सर्वच गावकरी मंडळींनी सूक्ष्म पद्धतीने नियोजन केलं सर्वांनी सहकार्य केलं आणि या ठिकाणी उत्तमरित्या या ठिकाणी नियोजन झालेलं आहे या ठिकाणी आता आज या इस्तेमासाठी येणारे साथी, साथी आणि उद्या दुवा आहे चालू झालेले आहेत तरी सर्व लातूर जिल्ह्यातील सर्व मुस्लिम बांधवांना साथींना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी टाकळगावला यावं आणि या ठिकाणी दुवा करावी आणि सर्वच टाकळगावकडं बघताना एक हिंदू मुस्लिम बांधवाचं एक समाजाचं समाजाचं प्रतीक म्हणून समन महाराष्ट्रात आमचं टाकळगाव ओळखलं जातं या ठिकाणी येऊन आपण दुवा करावी या ठिकाणी आपल्याला मी आमंत्रितही करतो आणि या इस्लेमासाठी येणाऱ्या साथींना शुभेच्छाही देतो आणि हे काम करीत असताना आमच्या वेगवेगळ्या वेग डिपार्टमेंटमधून बी mm. आय एन सी असेल पी डब्ल्यू डी असेल बांधकाम विभाग असेल महसूल कार्यालय असेल सर्वच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी mm. सहकार्य केलेलं आहे आणि खरं तर आदरणीय डी वाय एस पी साहेब अरविंदजी रायबोले साहेब आमचे पी आय चिनगावचे साहेब आणि आमचे सर्व पोलीस बांधव कर्मचारी यांचंही या ठिकाणी मोठं सहकार्य लाभलेलं आहे ह्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि सर्व प्रशासनाचे गावचा एक सरपंच प्रतिनिधी म्हणून मी सर्वांचे आभारी मानतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी दुवासाठी सर्वांना उपस्थित राहण्याची विनंती करतो नियोजनात कुठलीही कमतरता राहणार नाही थी याची या ठिकाणी सर्वच गावकऱ्यांनी काळजी घेतलेली आहे आणि कुठं कमतरता आली तर आणखी काळजी घेऊ आणि आपण या ठिकाणी आल्यानंतर दुवा करून वेळेस व्यवस्थितरित्या दम्मान आपली वाहनं जपून घेऊन जावेत अशी विनंती करतो आणि या याच्यानिमित्त मी इस्तेमानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो